प्रशांत कोरटकर यांच्यावरील इतर ठिकाणी दाखल गुन्ह्यात जामीन मिळू नये, मुधोजी राजे भोसलेंचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र पाठवण्यात आले. महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांवर देशद्रोह, राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. प्रशांत कोरटकरांची संपत्ती जमा करण्याची भोसलेंची मागणी आहे. त्यामुळे या संदर्भात आगामी काळात आता काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले. जितेंद्र, कोरटकरांवरील दाखल गुन्ह्यात जामीन मिळू नये अशा प्रकारची मागणी मुधोजी राजे भोसले यांनी आता केलेली आहे. काय अपडेट?
नक्कीच करण, कारण आपल्याला माहित आहे की इंद्रजित सावंत धमकी प्रकरण आणि शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यांच्यावर कोल्हापुरात गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांना कोल्हापूर न्यायालयाने 11 मार्च पर्यंत अंतरिम जामीन दिलेला आहे. मात्र इतर ठिकाणी जे गुन्हे दाखल आहेत त्यात त्यांना जामीन मिळू नये अशी मागणी नागपूरचे राजे श्रीमंत राजे मुधोजी भोसले यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केलेली आहे. त्याचबरोबर या पत्रात इतरही मागण्या करण्यात आलेल्या आहेत की अशाबद्दलचे जे वक्तव्य करण्यात येतात, जे कोणी महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करतात त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांना जामीन मिळू नये, त्यांच्या संपत्तीची चौकशी करण्यात यावी, अशा प्रकारची विविध मागणी या पत्राद्वारे केलेली आहे. त्याचबरोबर 11 तारखेला आता सुनावणी होणार आहे कोल्हापूर न्यायालयामध्ये. त्यात त्यांना पोलिसांनी आपली बाजू भक्कमपणे मांडावी आणि वरिष्ठ ज्येष्ठ वकील सरकारतर्फे या सुनावणीसाठी लावण्यात यावा अशीही मागणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता राजे मुधोजी भोसले यांच्या मागणीवर राज्य सरकार काय उत्तर देतात किंवा काय प्रतिक्रिया देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. करण.
नक्कीच जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.